नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. premachi gosht ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरामध्ये सर्वजण असतात, जज साहेबसुद्धा आलेले असतात, मुक्ता, माधवी सर्वजण समोर उभे असतात, तर जज साहेबसुद्धा समोर असतात. तेवढ्यात ही सई ही आपल्या आईला खूप मोठ्याने आई असा आवाज देते. तेवढ्यात सावनी ही या सईला कम टू बेबी असे बोलते, परंतु ही सई मुक्ताला जाऊन घट्ट मिठी मारते. तेव्हा सावनी खूप रागाने या सईकडे बघते, तर मुक्ता ही सावनीकडे बघते. तेवढ्यात जज साहेब हे सईला आपल्या जवळ बोलावून घेतात आणि आपल्या जवळ बसवतात आणि बोलतात की सई बाळा, तू घाबरलीस का? अगं मी आहे, तुला मी काही करणार नाही, मी आहे ना, असे पण जज साहेब हे सईला बोलतात. आता सागर आणि मुक्ता दोघेही सईकडे बघतात. त्यावर सई ही जज साहेबांना बोलते की साहेब, तुम्ही मला घेऊन जाणार आहेत का? आणि प्लीज मला माझ्या मुक्ताईपासून लांब घेऊन जाऊ नका, असे पण सई ही जज साहेबांना सांगते. तेव्हा मुक्ता ही खूप प्रेमाने सईकडे बघते. तेवढ्यामध्ये सावनी ही सईला बोलते की अगं सई बाळा, परंतु तुझी मुक्ताई कुठे ह्या घरात राहते गं? ती तर तिच्या माहेरी राहते ना, असे पण ही सावनी या सईला बोलते. त्यावर मुक्ता ही सावनीकडे बघते. त्यावर आता सई ही सर्वांसमोर जज साहेबांना सांगते की नाही, माझी मुक्ताई ह्याच घरात राहते. आता सईचे हे उत्तर ऐकताच घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावर आता सागर सर्वांसमोर सावनीला बोलतो की झालं का तुझं समाधान? आम्ही तुला इतक्या वेळचं काय सांगतो की मुक्ताई ह्या घरात राहते, परंतु तू अशी ऐकायला तयारच नाही ना, आता झालं का समाधान, असे पण सागर या सावनीला सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर सागर जज साहेबांना सांगतात की हे बघा, तुमचा आमच्यावर विश्वास नसेल की आम्ही खरं बोलत नाही, परंतु सई तर खोटं बोलणार नाही ना, असे सुद्धा सागर या जज साहेबांना सांगतो. त्यामध्ये हा सागर या मुक्ताच्या जवळ जातो आणि मुक्ताच्या खांद्यावर हात ठेवतो आणि बोलतो की काय गं, तुला आमची चांगली फॅमिली छान दिसत नाही का सावनी? मला अशी सुंदर सोन्यासारखी बायको मिळाली आणि तू का जळते आमच्यावर, असे पण सागर या सर्वांसमोर या सावनीला बोलतो. सावनी खूप भडकते आणि बोलते की खरोखर तुम्हाला जमतं असं खोटं बोलायला ना, तुम्ही खूप खोटं बोलण्यामध्ये टॅलेंट आहे, ते तुम्हाला जमतं, असे पण सावनी ही सर्वांसमोर या सागरला बोलते. त्यानंतर आता सागर बोलतो की आजपर्यंत मुक्ताने सर्व काही गोष्टी व्यवस्थित सांभाळल्या आहेत, माझी पूर्णपणे मुक्तावर खात्री आहे की इथून पुढे सुद्धा मुक्ता ही अगदी व्यवस्थितपणे सर्व काही गोष्टी व्यवस्थित सांभाळील, असे सागर या मुक्ताकडे बघत बोलतो. परंतु आमचं एवढं छान चालू असताना सुद्धा बाहेरच्या लोकांना तरी आमचा एवढा कसला त्रास होतोय हेच मला इनफॅक्ट कळत नाही, असे पण सागर जज साहेबांना सांगतो. आणि अशा लोकांना किती सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना काहीसा सुद्धा फरक पडणार नाहीये, असे पण हा सागर सावनीकडे बघत बोलतो. ह्या लोकांसाठी फक्त पैसा महत्त्वाचा आहे, अशा लोकांना नातीगोतीचा काय फरक पडणार, असे पण सावनीकडे बघत सागर बोलतो. सई लगेच आपल्या आई बाबांकडे पळत जाते. त्यावेळी जज साहेब सईला बोलतात, सई बाळा, तुला तुझ्या मुक्ताईपासून कुणीही दूर करणार नाही, मी तुला तसं प्रॉमिस देतो, असे जज साहेब ह्या सर्वांसमोर सईला बोलतात. आता जज साहेबांचा हा निर्णय ऐकताच सागर आणि या मुक्ताला खूप आनंद होतो. त्यानंतर जज साहेब बोलतात की चला मी निघतो. आता जज साहेब हे इंदिरा कोळीच्या घरातून जातात तेव्हा सावनी ही खूप चिडते आणि सावनीसुद्धा त्या सरांच्याच पाठीमागे रागानेच निघून जाते. इकडे सर्वजण या सावनीकडे बघतात. त्यानंतर ह्या मुक्ताचे वडील मुक्ताला बोलतात की मुक्ता चल आपल्या घरी. आता ही मुक्ताईला सई लगेच घट्ट मिठी मारते. तेव्हा स्वाती ही सईकडे जाते आणि सईला बोलते की चल सई इकडे.
तर मुक्ता ही सईच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की सई बाळा, तू अभ्यास कर, तुझी मुक्ताई तुला भेटायला नक्कीच येईल. त्यानंतर स्वाती आणि इंद्रा कोळी या सईला घेऊन आतमध्ये जातात. तर मुक्ता ही दरवाजामधून बाहेर जाऊ लागते. तर सागर हा मुक्ताजवळ येतो आणि बोलतो की मुक्ता, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यानंतर सागर मुक्ताला बोलतो की तू इथे येऊन ज्या काही सर्व गोष्टी सांभाळून घेतल्या त्याबद्दल thanks, असे पण सागर या मुक्ताचे आभार मानतो. तुम्ही जर आल्या नसतात तर खूप मोठा प्रॉब्लेमसुद्धा झाला असता. सावनीने जज साहेबांचे कान भरले आणि जज साहेबांना इथे घेऊन आली आणि जज साहेबांना व त्या सावनीला बघून आम्ही सर्वजण खूप गोंधळून गेलो होतो, परंतु आज अखेर तुम्ही टायमिंगवर आले आणि सर्व गोष्टी सांभाळल्या, त्यामुळे सर्व काही क्लिअर झालं, असे पण सागर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर मुक्ता ही सागरला बोलते की तुम्ही मला thanks म्हणायची काही गरज नाही आहे, कारण मी ज्या काही गोष्टी केल्या आहेत त्या फक्त माझ्या मुलीसाठी म्हणजे सईसाठी केल्या आहेत, असे पण मुक्ता ही सागरला सांगते. माझ्या मुलीसाठी मी जे काही करते ना ते कुणाचीही thanks म्हणायची गरज नाही आहे, असे म्हणत मुक्ता ही घरातून निघून जाते. त्यानंतर सागर आपल्या मनाशी बोलतो की मी पुन्हा ह्या घरामध्ये तुम्हाला मानाने घेऊन येणार आहे आणि एकदा मला ते आरतीला भेटलं आणि आरतीकडून सर्व काही गोष्टी मी कन्फर्म करून घेतल्या की सर्व काही व्यवस्थित होणार, असे पण सागर आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे मुक्ता ही आपल्या घरी येते तेव्हा मुक्ताचे वडील बोलतात की या मुक्ता, मला वाटलं नव्हतं की माझ्या आजूबाजूमध्ये खूप टॅलेंट लोक राहतात म्हणून. मुक्ता, खरोखर तुमची खूप जबरदस्त ॲक्टिंग होती बरं का. कधी कुणाला अशी ॲक्टिंग बघून वाटणार सुद्धा नाही की तुमच्यामध्ये कधी वाद झालीत म्हणून. असं वाटतं की तुमचं खूप सुंदर चाललंय असे वाटतंय, अशी ॲक्टिंग करता तुम्ही, असे पण हे मुक्ताचे बाबा मुक्ताला बोलतात. तुमच्या त्या ॲक्टिंगवरून तुझी सासू आणि तुझी आई ह्या तर अगदी जीवाभावाच्या मैत्रिणीच असल्यासारखं मला वाटत होतं, असे पण हे मुक्ताचे बाबा मुक्ताला बोलतात. तेव्हा माधवी बोलते की ती इंद्रा कोळी ती तर माझी कधी स्वप्नातही मैत्रीण होऊ शकत नाही आणि फक्त सईमुळे आणि तुझ्या त्या हट्टामुळे मी ह्या लग्नाला तयार झाले होते, असे पण ही माधवी या मुक्ताला सांगते. मला खूप राग आला होता त्या इंद्रा कोळीचा, परंतु मी एवढं गोडीतच कसं बोलले हेच मला माझं कळेना, असे पण ही माधवी सर्वांसमोर या मुक्ताला व तिच्या बाबांना सांगते. या मुक्ताचे बाबा बोलतात की काय गं, तुला कोणी सांगितलं की ती सावनी जज साहेबांना घेऊन कोळीच्या घरी आली? तेव्हा आता ह्या सईने क्लिनिकमध्ये जाऊन सांगितलेलं असतं की अगं तू तुझ्या माहेरी निघून गेली म्हणून मला तिकडे आदित्यकडे सोडणार असे मला कळले आणि मला हे सर्व आदित्यने सांगितलं, असे पण ही सई आपल्या आईला बोलते. ही सई मुक्ताला बोलते की आई, मला तिकडे जायचं नाही आहे, मी तिकडे येणार म्हणून त्यांनी पार्टी पण ठेवली आहे, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, असे पण ही सई आपल्या आईला सांगते. आता हे सर्व बोलत असताना सईच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता मुक्ताच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते. तेव्हा ही सई बोलते की आई, मला जायचं आहे म्हणून तू रडत आहेस का? तर मुक्ता नाही असे बोलते. आई, तू अजिबात घाबरू नको, टेन्शन घेऊ नको, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, असे म्हणत सई ही आपल्या आईला घट्ट मिठी मारते. आणि हे सर्व आता ज्यावेळेस सावनी ही जज साहेबांना घेऊन आलेली असते तेव्हा सर्व मुक्ताने गॅलरीमधून बघितलेली असते आणि तेव्हा आता मुक्ता ही पुन्हा कोळींच्या घरी जाते हे सर्व आपल्या बाबांना सांगते. तर आता हे मुक्ताचे बाबा बोलतात की बरं झालं तू त्यांना वेळेवर बघितलंस आलेत म्हणून, आणि तू पण वेळेवर जाऊन सर्व परिस्थिती सांभाळली, असे पण मुक्ताचे बाबा मुक्ताला बोलतात. पुढे असं बघायला मिळतं की इंद्रा कोळी ही घरातील सर्वांना सांगते की मी सईला कुठेही जाऊन देणार नाही. तर आता हे सागरचे बाबा बोलतात की अजिबात बडबड करू नकोस, तू तोंडाला येईल ते बोलते, वाटेल ते बोलते, काही पण नको बोलू, असे पण हे बापू आपल्या या इंद्राकोळीला सांगतात. त्यानंतर सागरसुद्धा या इंद्राकोळीला खूप काही शांत बसण्यासाठी सांगत असतो. सागर ह्या इंद्राकोळीला बोलतो की आज जर मुक्ता वेळेवर आली नसती ना तर सईला त्या जज साहेबांनी सावनीकडे द्यायला सुद्धा कस्टडी मागे घेतली नसती, असे सुद्धा हा सागर आपल्या आईला सांगतो. त्यावर बापूसुद्धा बोलतात की खरोखर आज फक्त केवळ आपण सुनबाईंमुळेच वाचलो, असे पण बापू हे सर्वांना बजावून सांगतात. बापू हे इंद्राकोळीला बोलतात की अगं आपण त्या सुनाबरोबर एवढे वाद घातले तरीसुद्धा आपल्या सुनेने आणि तिच्या घरच्यांनी आपली आयत्या वेळी येऊन मदत केली आणि तू कसं पण काही कसं बोलतेस, असे पण बापू इंद्राकोळीला बोलतात. त्यावर ही इंद्राकोळी बोलते की तुम्ही सर्वजण लक्षात ठेवा, तिला आपली गरज आहे, आपल्याला तिची गरज नाही आहे हे लक्षात असू द्या, असे पण इंद्राकोळी ही बापूला बोलते. त्यावर रागाने खूप सागर या आपल्या आईकडे बघतो. तिला मूल होत नाही म्हणून ती सईला जीव लावते, असे पण इंद्राकोळी सर्वांना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता मुक्ताच्या बाबांना देसाईंचा फोन येतो. तर देसाईंना हे मुक्ताचे बाबा बोलतात की बोला. त्यानंतर हे मुक्ताचे बाबा माधवीला सांगतात की जरा सोसायटीमध्ये थोडंसं हिशोबाचं काम आहे, तेवढं बघून येतो मी. तर माधवी ठीक आहे असे बोलते. त्यानंतर मुक्ता ही थोडीशी विचार करत बसते. तेवढ्यामध्ये माधवी ही मुक्ताजवळ येते आणि बोलते की मुक्ता तू कसला विचार करतेस, आता सर्व गोष्टी तुझ्या मनासारख्या झाल्या आहेत ना, मग तू कसलं टेन्शन घेतेस, असे पण माधवी ही आपल्या मुलीला बोलते. त्यानंतर इकडे ही मुक्ता बोलते की आई किती दिवस सईपासून ह्या गोष्टी लपून ठेवायच्या आणि आई आज खरोखर तू मला आज तुझ्या तत्वानुसार मदत केली त्यामुळे thanks बरं का, असे पण ही मुक्ता आपल्या आईला बोलते. नंतर ही माधवी आपल्या मुलीला बोलते की मी खूप राग कंट्रोल केला मुक्ता, एक जरी शब्द वावगा निघाला असताना सईची कस्टडी आपल्यापासून गेली असती, असे पण माधवी आपल्या मुक्ताला सांगते. माधवी या मुक्ताला बोलते की तू अजिबात इमोशनल होऊ नको, तू थोडीशी प्रॅक्टिकली विचार कर, थोडीशी खंबीर हो, असे पण ही माधवी या मुक्ताला सांगते. माधवी ही बोलते की तू अजिबात त्यांच्या घरी जायचं नाही, त्यांच्यासाठी ती एक शिक्षा आहे. त्यावर ही मुक्ता बोलते की आई अगं त्यांच्यासाठी शिक्षा कसली, ती शिक्षा माझ्यासाठी आहे, असेही मुक्ता आपल्या आईला सांगते. मुक्ता हे बोलते की आई मी सईशिवाय कसं दूर राहू. त्यानंतर ही माधवी बोलते की तू एक काम कर, तू सरळ दिल्लीची ऑफर घेऊन दिल्लीला निघून जा, सईला सुद्धा तुझ्याबरोबर घेऊन जा, तू एकदा यांच्यापासून लांब गेली ना तरच यांची किंमत तुला कळेल, असे पण ही माधवी आपल्याला सांगते. ही माधवी मुक्ताला बोलते की तू एक काम कर, मला प्रॉमिस दे की तू सईला घेऊन दिल्लीला जाशील. आता ही मुक्ता खूप जड अंतकरणाने या माधवीच्या हातावर हात ठेवून तिचं प्रॉमिस पूर्ण करते आणि बोलते की हो आई जाईल मी दिल्लीला. त्यानंतर आता ही माधवी बोलते की तुझ्या सर्व गोष्टींचा विचार करूनच तुला हा निर्णय देते, असे पण माधवी ही मुक्ताला बोलते. तर मित्रांनो आता मुक्ता ही सईला घेऊन खरोखर दिल्लीला जाणार का आणि आपल्या आईचे चॅलेंज पूर्ण करणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.